या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आदिशक्तीच्या या नवरात्र महोत्सवाच्या पावन पर्वात मी वैशाली पाटील, निर्भया पुणे विभाग, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. नवरात्रीच्या निमित्ताने महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या निर्भया समितीतर्फे जागर स्त्री शक्तीचा सन्मान तिच्या कर्तृत्वाचा या कार्यक्रमात पुणे विभागीय कार्यालय पुणे विभागात काम करणाऱ्या स्त्री शक्तीचा गौरव आज आपण करीत आहोत. एसटी मध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यांमध्ये पुरुष प्रधान पगडा आहे. यातही गेल्या 2 दशकात महिला प्रशासकीय पर्यवेक्षकीय आणि अधिकारी वर्गात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. प्रशासकीय वर्गात काम करीत असताना महिला कर्मचाऱ्यांच्या अनेक अडचणींचे टेबलवर असलेल्या ठिकाणी सक्षमपणे काम करताना श्रमिकांच्या काम करताना बघायला मिळते. श्रमिकांच्या अडीअडचणी सोडवणाऱ्या अशाच महिला प्रशासकीय कर्मचाऱ्याची ओळख आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. जागर स्त्री शक्तीचा सन्मान तिचा कर्तृत्वाचा या कार्यक्रमामध्ये आज आपण भेटणार आहोत पुणे येथे विभागीय कार्यालयात काम करणाऱ्या शर्वरी अपसिंगेकर यांना.
नमस्कार. एसटी महामंडळातील माझ्या सर्व भगिनींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं ऑफिसचं कामकाज सांभाळताना मला माझ्या सर्व सहकारी भगिनींचा व सहकारी बंधूंची खूप मदत होते.
मैं नारी हूँ, मैं नारी हूँ, मैं जग जननी सब पर भारी हूँ, दुनिया का मुझको डर नहीं, मैं झांसी की रानी हूँ.
राज्य परिवहन महिला कर्मचाऱ्यांना जर काही अडचणी आल्या असतील आणि त्या अडचणी जर मला समजल्या तर मी त्यांना नक्कीच मदत करण्याचा, माझ्या परीने सर्वतोपरी मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
मैं जज्बातों का ढेर हूँ, मैं ममता की मूरत हूँ, रोक न पाए कोई मुझको, मैं खुद में ही भरपूर हूँ, मैं नारी हूँ, मैं नारी हूँ. नवरात्रीच्या निमित्ताने मला सर्व भगिनींना हे सांगायचंय की स्वतःचा आत्मविश्वास वाढवा, स्वतःच स्वतःची ताकद बना आणि इतरांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, तरच तुम्ही तुमच्या दोनही जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडू शकाल आणि हे सगळं करता करता स्वतःचे छंदही जोपासता.
तर अशी ही आपल्या लालपरीच्या प्रशासनात श्रमिकांच्या अडीअडचणी सोडवणूक करणाऱ्या नवदुर्गेचा सन्मान करताना मी एकच संदेश देऊ इच्छिते. उभी राहू द्या एकटी, देऊ नकाच आधार, उभी राहू द्या एकटी, देऊ नकाच आधार, जरी पडेल कितींदा नाही घेणार माघार. कुबड्या विना कुणाच्या सामर्थ्याने चालायचे, आता मला बोलायचे, आता मला लढायचे. जय मातादी.